गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोरोची येथे शासनाच्या आदेशानुसार सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर होणाऱ्या स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या अभियानाअंतर्गत कोरोची ग्रामपंचायतच्या वतीने स्वच्छता दिंडी काढण्यात आली. सदरची स्वच्छता दिंडी कोरोची ग्रामपंचायतपासून ते तीन विहिरी ते अमोल बेकरी मेन रोडवरची ठिकठिकाणची स्वच्छता करत दिंडी संपन्न झाली. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या मार्फत दिंडीचं आयोजन करत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छताच्या घोषणा देत स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळी सरपंच संतोष भोरे, उपसरपंच पूजा टेळे, पंचायत समिती अधिकारी पल्लवी पाटील, ग्रामसेवक अनंत गडदे, ग्रामपंचायत सदस्य स्नेहल कोरोचीकर, अश्विनी चव्हाण, संजय शहापुरे, विकी माने, पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले यांच्यासह जिल्हा परिषदेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका तसेच आशा सेविका, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. एम मराठीसाठी कोरोचीहून अमित काकडे.